महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी मोठी बातमी समोर आली आहे. राज्यातील तब्बल सतरा पूर्णांक एकोणतीस लाख शेतकऱ्यांच्या सव्वीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची थकीत कर्जाची पुनर्रचना करण्यासाठी केंद्र सरकारने संबंधित कर्जखाती निश्चित केली आहेत. पूर, अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. राज्यातील सदस्य बँकांनी या संदर्भातील सर्व माहिती महाराष्ट्र राज्यस्तरीय बँकर्स समिती म्हणजेच एस एल बी सीला आधीच सादर केली आहे. पुनर्रचनेमुळे शेतकऱ्यांच्या अल्पमुदतीचे पीक कर्ज मध्यम मुदतीच्या कर्जात रूपांतरित होणार असून कर्जफेडीसाठी वाढीव कालावधी मिळणार आहे. यामुळे तात्काळ कर्जवसुलीचा ताण कमी होऊन शेतकऱ्यांना शेती पुन्हा उभी करण्यास मदत होणार आहे.